Hello everyone, welcome back to my channel. आजचा व्हिडिओ तुम्हाला मी मकर संक्रांतीची माहिती देणार आहे. यावेळेस मकर संक्रांती 14 जानेवारी म्हणजेच मंगळवारी आहे 2000. संक्रांतीचं महत्त्व म्हणजे ती दरवर्षी 14 जानेवारीलाच येते.
25ची.
यावर्षी तिचं वाहन आहे वाघ, उपवाहन घोडा, वस्त्र पिवळं, शस्त्र गदा, टिळा, वयाने ती कुमारी आहे, वासाकरिता जाईचं फूल आहे, पायस भक्षण आणि जाती सर्प आहे.
केशराचा.
यावर्षी पर्वकाळात द्यायचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, गूळ, वस्त्र. या दिवशी तिळगुळाला खास महत्त्व असतं. आपण सगळे एकमेकांना तिळगुळ देतो आणि म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. लहान मुलं ही पतंग उडवतात आणि संक्रांत म्हटली म्हणजे नवीन वर्षातला हा आपला पहिलाच सण असतो, त्यामुळे याला विशेष महत्त्व असतं. संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात आणि एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला